पुण्यात भुशी डॅम दुर्घटनेत कुटुंबातील 5 जण वाहून गेल्याची घटना ताजी असतानाच आणखी एका ठिकाणी दोघे वाहून गेल्याचा प्रकार समोर आलाय. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या मध्य वैतरणा धरणात ही घटना घडली आहे. दारूची पार्टी करण्यासाठी गेलेल्या पाच मित्र गेले होते. त्यापैकी 2 जण वाहून गेले आहेत. स्थानिकांना या घटनेची माहिती मिळताच नागरिकांच्या मदतीने एकाला जखमी अवस्थेत बाहेर काढले तर एकाचा मृतदेह सापडला. याबाबत मिळालेली माहिती अशी की मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांपैकी मध्य वैतरणा धरणाच्या गेटवर स्थानिक नागरिकांना जंगलात जनावरे चारण्यासाठी मनाई केली जाते. मात्र बाहेरील लोक दारूची पार्टी व मटणाची पार्टी करण्यासाठी गेटमधून धरणाच्या खाली कसे सोडले जातात असा प्रश्न स्थानिकांकडून विचारला जात आहे. मध्य वैतरणा धरणावर जाणाऱ्या रस्त्यावर महापालिकेच्या सुरक्षा रक्षकांचा गेट आहे. हे गेट ओलांडून पुढे धरणाच्या खाली जावे लागते. असे असताना नाशिकहून 5 मित्र दारू आणि मटणाच्या पार्टी करण्यासाठी काल दुपारी धरणाच्या खाली गेले होते. संध्याकाळी धरणाच्या वाहत्या पाण्यात उतरल्याने 5 मित्रांपैकी 2 जण पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. वाहून गेलेल्या 2 जणांपैकी स्थानिक लोकांनी एकाला जखमी अवस्थेत बाहेर काढले तर एकाचा मृत्यू झाला. मृत तरुणाचा मृतदेह रात्री उशिरा बाहेर काढण्यात आला.